दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. परमार्थ जोडा आणि सोबतच प्रपंचही सांभाळा..नुसतं देव करून चालणार नाही तसच नुसतं प्रपंच करूनही चालणार नाही..दोन्ही गोष्टी साध्य करावे लागेल..आपल्या उत्पन्नातील काही वाटा हा देवधर्म करण्यात खर्च करावा. स्थान वंदन करावेत. जिथे कुठे जात असू त्या मार्गावर वरील लागणारे स्थान आठवावे आणि वेळ काढून जाताना वंदन करावे. एक प्रसाद वंदन केल्याने कितीतरी कर्मांचा नाश होतो. प्रतिदिनी घरी आरती, उपहार, पारायण, नामस्मरण करीत राहावे. त्यामुळे अनंत कर्मांचा नाश होतो आणि तसे घरात मुलांवर संस्कार पडतात. एखाद्या ठिकाणी कोणी अधिकारण आले तर एखाद्या दिवशी जाऊन त्यांना मार्गाला दंडवत करावा. त्याचे प्रवचन ऐकावे. यामुळे बोध होतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. आवड निर्माण होते. परमेश्वर प्राप्तीच हे एक साधन आहे. त्या ठिकाणी चतुर्विध साधनांचं दर्शन होतं. म्हणजेच स्थान, प्रसाद, भिक्षुक, वासनिक याचं दर्शन होतं. सत्संगामुळे आचार, विचार आणि ज्ञानामध्ये वृद्धी होते. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. देव माझा मी देवाचा हे लक्षात घ्यावे. देव माझा मी देवाचा हे लक्षात घ्यावे. त्यानुसार एकनिष्ठ भक्ती निर्माण होते आणि देवाला असा भक्त हवा. कारण इथं शरण आलेल्या काही मरण असे. कारण इथं शरण आलेल्या काही मरण असे. परमेश्वर नक्कीच साह्य करतील. ते देवतापेक्षा वेळाने मिळेल, पण कायमस्वरूपी मिळेल. फक्त दृढ विश्वास हवा. तशीच एकनिष्ठ भक्ती हवी. आपण कधी दमू डगमगू नये. जगाचा विचार करीत बसू नये. आपलं भलं कशात आहे हे बघावं. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. वेळ हा मिळतो, वेळ हा मिळतो, फक्त काढावा लागतो. वेळ हा मिळतो हो, फक्त काढावा लागतो. आणि आवड असली की आपोआप मिळतो, आणि आवड असली की आपोआप मिळतो. म्हणूनच सत्संग आहेत. कामे ज्यांच्या त्यांच्या परीने प्रत्येकाला, कामे ज्यांच्या त्यांच्या परीने प्रत्येकाला आहेतच. फक्त दिवसातील थोडासा वेळ देवाला द्या, जीवनाचं सार्थक होईल. मागील जन्मात आपण कुठं होतो, मागील जन्मात आपण कुठे होतो आणि समोरील जीवनात आपण कुठं जाऊ, समोरील जीवनात आपण कुठे जाऊ हे कुणालाच माहीत नाही. म्हणूनच परमेश्वर भक्ती हवीच. हे माझे वैयक्तिक विचार आहेत. कुणावर लादावे हा माझा उद्देश नाही. फक्त मी मांडलेत, अंमलात आणणे हा प्रत्येकाचा भाग आहे. पटतंय का बघा. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. सर्वांना पुनश्च एकदा सादर दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर स्वामी की जय. सर्व भवतु सुखिन, सर्वे सन्तु सर्व निरामय. सर्वे भवतु सुखिन, सर्वे सन्तु सर्वे निरामय. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.